सबस्क्राईब करा इयत्ता दुसरी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला व बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता दुसरी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 12 वरील पाठ क्रमांक 4 चतुर हिराबाई. विद्यार्थी मित्रांनो, माणिक नावाचा एक शेतकरी होता आणि त्याच्या बायकोचं नाव होतं हिराबाई. हिराबाई खूप चतुर अशी स्त्री होती. एके दिवशी काय झालं, सकाळी माणिक झोपेतनं उठला आणि घराबाहेर आला. गोठ्यात बघतो तर काय, गोठ्यात एकच बैल. माणिकने हिराबाईला हाक मारली, अगं गोठ्यामध्ये आपला बैल नाहीये, आपला बैल चोरीला गेला. माणिक आणि हिराबाईने बैलाला खूप शोधले, पण बैल काही सापडला नाही. एक दिवस माणिक आणि माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, आहो हा पहा आपला बैल, चोर सापडला. हिराबाईचा आवाज ऐकून चोर चांगलाच घाबरला, पण त्यानं तसं काही दाखवलं नाही बरं का. तो उलट हिराबाईशीच भांडायला लागला. ओ हा बैल माझा आहे. हिराबाई म्हणायची नाही, हिराबाई म्हणायची हा बैल माझा आहे. दोघांचं भांडण सुरू झालं. पण हिराबाई मोठी चतुर होती बरं का, हुशार होती. तिने बैलाचे डोळे हातानं बंद केले आणि चोराला विचारले, सांग बरं बैलाचा कोणता डोळा अधू आहे? बरोबर सांगितलंस तर बैल तुझा, नाहीतर बैल माझा. चोरानं अगोदर उजवा सांगितलं, परत म्हटला नाही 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 नाही, डावा डोळा त्याचा अधू आहे. हिराबाईने हात बाजूला केला तर बैलाचा कोणताच डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी पटकन चोराला पकडले, पोलीस आले आणि चोराला घेऊन गेले. अशा या चतुर हिराबाईमुळे माणिकला त्याचा बैल मिळाला आणि मग माणिक आणि हिराबाई हा बैल घेऊन आनंदाने घरी आला. कशी वाटली गोष्ट मित्रांनो? छान आहे की नाही? चला तर आपण आता या पाठाचे वाचन करूया. पान क्रमांक 12, पाठ क्रमांक 4, चतुर हिराबाई.
पहाट झाली. माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले. दोन बैलांपैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलाचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता. माणिक व माणिकची बायको हिराबाई बैल बाजारात गेले. अचानक हिराबाई ओरडली, अहो हा पहा आपला बैल, चोर सापडला. आवाज ऐकून चोर घाबरला. तसे न दाखवता तो बोलला, हा बैल माझाच आहे. दोघे भांडू लागली. हिराबाई चतुर होती. तिने बैलांचे डोळे हाताने बंद केले. चोराला विचारले, बैलाचा कोणता डोळा अधू आहे ते सांग. बरोबर सांगितले तर बैल तुझा. चोराने अगोदर उजवा मग डावा असे सांगितले. हिराबाईने हात बाजूला केला. बैलाचा कोणताही डोळा अधू नाही असे दिसले. लोकांनी चोराला पकडले. पोलीस आले. चोराला घेऊन गेले. माणिक आणि हिराबाई बैल घेऊन आनंदाने घरी गेले. विद्यार्थी मित्रांनो, कशी वाटली गोष्ट? विद्यार्थी मित्रांनो, पान क्रमांक 13 या पाठाच्या खाली तुमच्यासाठी वर्गकार्य दिलेलं आहे. काय दिलं आहे बरं वर्गकार्यामध्ये? चला तर पाहूया. प्रत्येक चित्रात काय काय दिसते ते सांग. या पाठामध्ये एकूण 4 चित्र दिलेली आहेत आणि या 4 चित्रांचं तुम्हाला बारकाईनं निरीक्षण करायचं आहे आणि त्यात तुम्हाला काय दिसतंय ते तुम्ही तुमच्या शब्दामध्ये सांगायचं आहे. दुसरं वर्गकार्य काय आहे? ही गोष्ट तुझ्या शब्दात सांग. चतुर हिराबाईची गोष्ट तुम्ही देखील सांगायची आहे बरं का. तिसरं वर्गकार्य आहे, तुला माहीत असलेली गोष्ट मित्राला सांग. चतुर हिराबाई सोडून आणखीन तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी येतात, त्या गोष्टी तुम्ही तुमच्या मित्रांना सांगायच्या आहेत. आता त्याच्या खालचं वर्गकार्य पाहूया. कार्याचं नाव आहे वाचूया लिहूया.
ऐक, म्हण, लिही. पुन्हा एकदा सांगते मी, ऐक, म्हण, लिही. पहिलं अक्षर आहे च. च न सुरू होणारे शब्द आहेत चमचा, चार, चाक, 40. या शब्दांच्या पुढे डॉट डॉटच्या लाईनमध्ये जी रेषा आहे तिथं ते शब्द तुम्हाला परत एकदा लिहायचे आहेत. खालचं अक्षर आहे छ. छकुला, छान, छमछम, छाया. नंतर अक्षर आहे ज. जहाज, जेवण, जोडी, जनता. झ झबला, झाड, झाकण, झुरळ. श शेळी, शतक, मशाल, माशी. श षटक, षटकार, षटकोन, विशेष. स ससा, कासव, दिवस, खसखस. आणखीन या पाठावर आणखीन एक वर्गकार्य तुमच्यासाठी आहे. पहा काय आहे, मोठ्याने वाच आणि पाटीवर लिही. काय आहे वाचूया आपण. औसा गावी आमचा दौलतवाडा आहे. मधोमध चौक आहे जिथे हौद आहे. हौदात कारंजे आहे. चौफेर फुलझाडे आहेत. बाहेर बैलांचा गोठा आहे. आजोबा बैलांना वैरण टाकतात. बैल औत ओढतात. सुंदर असा हा उतारा आहे आणि त्याचं वैशिष्ट्य असं आहे की या उतार्यामध्ये एक काना दोन मात्राचे शब्द जास्ती प्रमाणामध्ये दिलेले आपल्याला आढळून येतात. बरं आहे तर मित्रांनो, कसा वाटला हा पाठ तुम्हाला? आवडलात का? ठीक आहे, तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन पाठासह आपण भेटूया. धन्यवाद.